माजी उपमहापौर विष्णू पैलवान निकंबे यांनी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. भरणेवाडी इंदापूर इथं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख तथा महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या उपस्थितीत सोलापूर महानगरपालिकेचे माजी उपमहापौर विष्णू निकंबे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये अधिकृतरित्या प्रवेश झाला. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी राष्ट्रवादी परिवारात त्यांचं स्वागत करून पुढील यशस्वी राजकीय वाटचालीसाठी सदिच्छा व्यक्त केल्या. सर्वांनी मिळून एकजुटीनं एक दिलानं काम करून सोलापूर महानगरपालिकेमध्ये जास्तीत जास्त नगरसेवकांची संख्या वाढवण्यासाठी प्रयत्न करावा अशी भावना व्यक्त करण्यात आली. विष्णू पैलवान निकंबे यांनी सोलापूर महानगरपालिका दोन हजार सात सार्वत्रिक निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून सोलापूर महानगरपालिकेचे उपमहापौरपद भूषवलं आहे. दोन हजार सतराच्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये शिवसेना या पक्षाकडून विष्णू निकंबे यांना उमेदवारी देण्यात आली होती. यावेळी विष्णू पैलवान निकंबे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली सदैव शिवशाहू फुले आंबेडकरांच्या पुरोगामी वैचारिक भूमिकेवर आधारित विचारधारेतून संघटनात्मक आणि सामाजिक बांधिलकी जपत आली आहे. पक्षानं कायम केवळ विकासाभिमुख समाजकारणाला अग्रक्रम दिला असून याच वाटेवर आपण वाटचाल करणार असल्याची इच्छा व्यक्त केली.